Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री सप्तशृंगी माता चैत्रोत्सव दरम्यान सोमवारी चतुर्दशी निमित्त आदिमायेच्या दर्शनासाठी खानदेशवासियांच्या दृष्टीनं विशेष महत्त्व असल्यानं लाखावर पदयात्रेकरू सप्तशृंगीचा जयघोष, ढोल ताशांच्या निनादात अनवाणी आलेल्या पदयात्रेकरूंची लाखो पावलं कुठल्याही प्रकारचा थकवा न जाणवता मोठ्या उत्साहानं सप्तशृंग गड चढून जात होती. पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागण्यात आल्या होत्या. यात्रेकरूंची गर्दी उत्तरोत्तर वाढत जाऊन भाविकांच्या दर्शनासाठी वाऱ्या लागल्या होत्या. भक्तिमय झाले असून दैनंदिन कार्यक्रमामध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये देवी भागवत कथा आणि अखंड हरिनाम सप्ताहात श्री श्री 1008 महामंडलेश्वर जगद्गुरुचार्य हरिभक्त पारायण डॉक्टर रामकृष्ण दास महाराज लहावितकर यांचं कीर्तन संपन्न झालं. तर शाहीर सोनू साठे आणि ग्रुप अहमदनगर यांनी जागृता सेवा आणि भगवती चरणी अर्पण केले. भक्तिमय वातावरणाला दैनंदिन काकडा, हरिपाठ आणि देवी भागवत कथेची पूर्तता करण्यात आली. चैत्र यात्रेदरम्यान खानदेश प्रांतातनं आईसाहेबांच्या माहेरची श्रद्धा आणि प्रेमरूपी घेऊन आलेले लाखोंच्या संख्येनं भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये दुपारी 3:30 वाजता श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून पारंपरिक पद्धतीनं मानकरी पुजाऱ्यासह कीर्तिध्वजाची विधिवत पूजा देवी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त श्रीयुत बाबासाहेब वाघ, तहसीलदार श्रीयुत रोहिदास वारुळे, विश्वस्त मंडळ प्रतिनिधी ॲडव्होकेट श्रीयुत ललित निकम, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तळेकर, विश्वस्त ॲडव्होकेट दीपक पाटोदकर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, ध्वजाचे मानकरी एकनाथ गवळी आणि कुटुंबीय, व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, पोलीस पाटील शशिकांत बेनके आदी कुटुंबियांच्या हस्ते कीर्तिध्वजाची विधिवत पूजा अर्चा होऊन देवस्थानच्या मुख्य कार्यालयातून मिरवणूक निघून ढोल ताशाच्या गजरात पहिल्या पायरीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. उद्या पौर्णिमा असल्यानं गडावर भाविकांचा गर्दी कायम राहणार असून रात्री उशिरापर्यंत पदयात्रेनं हजारो भाविक गड चढत होती, तर काही गडाकडे येणाऱ्या रस्त्यावरून गडाकडे मार्गक्रमण करत होती. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.